नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. मित्र, खरं म्हणजे मध्ये एक महिनाभराचा गॅप गेला आपल्याशी संवाद साधण्यामध्ये. त्याचं कारण असं होतं की सांस्कृतिक संचालनालयाच्या सौजन्याने जी 63वी मराठी हौशी राज्य नाट्य स्पर्धा सुरू होती, या स्पर्धेच्या अमरावती केंद्रावर माझी परीक्षक म्हणून नेमणूक झाली होती. या निमित्तानं तसं अमरावतीचा माझा संबंध जुना, नोकरीच्या निमित्तानं मी 1982 ते 84 काळामध्ये त्या ठिकाणी राहिलेलो होतो. मात्र आता जवळजवळ 40-42 वर्षानंतर पुन्हा अमरावतीला जाण्याचा योग आला. त्या निमित्तानं जुन्या आठवणींनाही उजाळा मिळाला आणि एक नवीन अनुभव देखील गाठीशी आला. तर <clears throat> अमरावतीला गेला असताना सर्वात प्रथम मला सांगावं लागेल की तिथली जी राज्यनाट्य केंद्रावर जी नाटकं सादर झाली, या नाटकांच्या विषय विविध विषय होते. चांगले चांगले विषय घेऊन संघांनी त्या ठिकाणी नाटकं सादर केली. मग लहान मुलांच्या मानसिक विकाराची कारणं सांगणारा अंधार डोळा असेल, त्याचप्रमाणे या सगळ्या स्वार्थी जगामध्ये लोक नाती विसरत चाललेली आहेत, मात्र त्यांनाही उपरती होतेच, असा एक मेसेज देणारा दसवा हे नाटक झालेलं होतं. काही कुप्रथा आमच्या ग्रामीण भागामध्ये सुरू आहे की ज्यामध्ये आपण मर्सी किलिंग किंवा ऑनर किलिंग ज्याला म्हणू शकतो, अशा त्या दक्षिणेकडच्या राज्यांच्या अतिदुर्गम भागामध्ये काही दारिद्र्याखाली लोक जगतात. त्यांच्याकडे जर काही मोठी व्याधी झाली, कोणाला आजार झाला तर इलाजाला पैसे नसतील तर त्या व्यक्तीचा खून करण्यात येतो आणि अमानवी पद्धतीनं खून करण्यात येतो. या प्रथेवर प्रकाश टाकणारं थलाई कुत्थल हे देखील नाटक त्या ठिकाणी सादर झालेलं होतं. त्याचप्रमाणे सायबर क्राईमच्या माध्यमातून महिलांचं जे शोषण केलं जातं, त्यांचे वेगवेगळे नको ते फोटो काढून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन आणि या माध्यमातून बऱ्याच महिलांनी आत्महत्या केलेल्या आहेत. असं चक्क नाटक त्या विषयाला घेऊन मग ती महिला टोकाचं पाऊल उचलून खून करते आणि मग त्याचं काय जे सगळं नाट्य घडतं हे सगळं होमिसाईड या नाटकामधून ते सादर केलेलं होतं. त्याचप्रमाणे ट्रान्सजेंडरचा सुद्धा समस्या सध्या अलीकडे खूप मोठं स्वरूप धारण करू लागलेली आहे. त्यावर बेतलेले स्वधर्म हेही एक नाटक खूप सुंदर सादर झालेलं होतं. अनिमा आणि अशी बरीच नाटकं, त्यामध्ये एक विशेष नाटक मी जे मला भावलं ते म्हणजे the vulture and the little girl, म्हणजे गिधाड आणि एक छोटी मुलगी.
आणि ती अन्न शोधत असताना एक गिधाड तिथे टपून बसलेला असतं. तो वाट बघतो की ही मुलगी कधी मरते मला कधी अन्न मिळतं. हा फोटो कार्डिननं काढला होता आणि हा फोटो काढल्यानंतर त्याला आंतरराष्ट्रीय अवॉर्ड मिळालं होतं. मात्र त्या फोटोवर एकानं कॉमेंट टाकली होती की या फोटोमध्ये मला दोन गिधाडं दिसत आहेत, एक फोटोग्राफ मधलं आणि दुसरं गिधाड त्या कॅमेऱ्याच्या मागचं. कारण त्या कॅमेऱ्यात तो फोटो काढणाऱ्या फोटोग्राफरने त्या मुलीला काही अन्नाची सोय करण्याऐवजी त्याला काय त्याच्यातून मिळतं, त्याला प्रसिद्धी कशी मिळेल याकडे लक्ष दिलं, म्हणून त्याचीही वृत्ती ही गिधाडीच आहे असं एक कॉमेंट आल्यानंतर त्या फोटोग्राफर कार्डिननं आत्महत्या केली. ह्या विषयाला धरून ते नाटक बेतलेलं होतं आणि ते नाटक बेतलेलं असताना या सगळ्या समाजामध्ये गिधाडी प्रवृत्ती किती बळावलेली आहे, इथे आता माणसामध्ये माणूस सापडत नाही, जिकडे तिकडे गिधाडच दिसत आहेत. अगदी रामायणाच्या उदाहरणापासून म्हणजे सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली त्यावेळेसची ती सगळी जी मंडळी होती ती सुद्धा ह्याच प्रवृत्तीची होती. तिथपासून तर महाभारतामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना जी मंडळी होती तेही वृत्ती हीच वृत्ती होती असं सांगत असताना लेखक पुढे येत येत आजच्या काळामध्ये कुटुंब व्यवस्थेमध्ये, समाज व्यवस्थेमध्ये, राजकारणात, समाजकारणात कशी गिधाडी वृत्ती फोफावलेली आहे आणि इथे माणूस शोधून सापडत नाही असा एक संदेश देणारं ते एक उत्कृष्ट नाटक होतं. अशी अनेक नाटकं झाली. आणि विशेष म्हणजे माझ्यासह जे परीक्षक होते कोल्हापूरचे शशिकांत चौधरी सर आणि नागपूरच्या कीर्ती मानेगावकर, त्या मॅडम काही जास्त दिवस त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे आमच्यासोबत राहू शकल्या नाही, नंतर त्यांना परत जावं लागलं. मात्र आम्हाला खूप निस्पृहपणे आणि निष्पक्षपणे परीक्षण करण्याची संधी या ठिकाणी मिळाली. त्याचं कारण एकमेव असं होतं की त्या अमरावतीचे नाट्य परिषदेचे जे पदाधिकारी आहेत, विशेष करून प्रकाश देशपांडे साहेब, त्याचप्रमाणे Dorle sir, Chandrashekhar Dorle sir advocate, आणि तिथले समन्वयक विशाल फाटे आणि सहसमन्वयिका कोमल तायडे, त्याचबरोबर निलेश, ही सर्व मंडळी आम्हाला यांनी खूप सहकार्य केलं. आणि आमच्या परीक्षणामध्ये कुठेही त्यांनी त्यांचा इंटरेस्ट दाखवला नाही किंवा त्यांचा सेल्फ इंटरेस्ट त्यामध्ये कुठे त्यांनी दाखवला नाही आणि त्यामुळे आम्ही ह्या नाटकाचं परीक्षण करू शकलो. जी जबाबदारी सांस्कृतिक संचालनालयानं आमच्यावर टाकली होती, सांस्कृतिक संचालनालयाचे संचालक चावरे साहेब, त्याचप्रमाणे खारगे साहेब, मिलिंद गर्जे, मच्छिंद्र पाटील या मंडळींनी जी आमच्यावर जबाबदारी टाकली होती ती जबाबदारी आम्ही त्या भूमिकेला, जी शासनाच्या ज्या भूमिका आहे या राज्य नाट्य स्पर्धा भरवण्यामागचा जो हेतू आहे त्या हेतूच्या साध्य करण्यासाठी ते खारीचा वाटा आम्ही परीक्षक म्हणून उचलला. त्यामुळे मी सांस्कृतिक संचालनालयाला देखील धन्यवाद देतो. आणि या निमित्तानं 42 वर्षानंतर पुन्हा मला त्या अमरावती परिसरामध्ये जाता आलं. त्या अमरावती यवतमाळ मार्गावर नेर परसोपंत म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी माझं वास्तव्य राहिलेलं होतं. 1982 साली आम्ही त्या ठिकाणी एक नाट्यसंस्था कलारसिक मंडळ स्थापन केलं होतं. त्या माध्यमातून दिवा जळू दे सारी रात ह्या नाटकाचा प्रयोग आम्ही स्थानिक कलावंतांना घेऊन व्यावसायिक प्रयोग केला होता. वर्षानंतर 42 वर्षापूर्वी लावलेलं ते रोपटं आज त्याचं वृक्ष झालाय हे बघून मोठा आनंद झाला. त्या ठिकाणची नाट्य चळवळ ही चांगली फोफावत गेली. आज तिथे एक नाट्यगृह उभा राहिलेला आहे नेरमध्ये आणि नेरचा संघ हा राज्य नाट्य स्पर्धेमध्ये आता सहभागी होतोय. या निमित्तानं नेरला जाणं झालं, सगळ्या जुन्या मंडळींशी भेट झाली, नव्या मंडळींनी देखील तेवढ्याच प्रेमानं स्वागत केलं. लोक म्हणतायत की बा नेर बरंच बदललंय. हो बदललंय, पण नेर जरी बदललं तरी नेरची माणसं अजून बदलली नाही, माणसांची वृत्ती बदललेली नाही, हे पाहून खूप समाधान वाटलं. त्याच निमित्तानं आम्हाला जसा वेळ होता तर आम्ही मोझरीला जाऊन तुकडोजी महाराजांच्या समाधीला नतमस्तक होऊन आलो. त्याच निमित्तानं पुढे सांजाग्राम जे अमोल मानकरचं आहे त्या ठिकाणी आम्ही जाऊन आलो. तिथे मैत्री शिबिराच्या उद्घाटनाला आम्हाला हजर राहता आलं. गुलाबराव बाबांच्या चरणी नतमस्तक होता आलं. तिथून पुढे बहिरमच्या यात्रेला जाऊन आलो. बहिरमची यात्रा अनोखी आगळी वेगळी यात्रा, तिचं वेगळेपण जपणारी 50 दिवस चालणारी ही मोठी यात्रा आहे. त्या यात्रेला जाता आलं. एक दिवस आम्ही शेगावी जाऊन आलो. अशा पद्धतीनं या सांस्कृतिक संचालनालयाच्या माध्यमातून किंवा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या संधीमुळे हे नाट्य परीक्षणाचं काम तर आम्हाला करायला मिळालंच. एक चांगलं काम आमच्या हातून झालं. त्याचबरोबर अमरावतीच्या नाट्य परिषदेच्या पदाधिकाऱ्यांशी, तिथल्या मंडळींशी संपर्क आला, त्यांच्या ओळख झाली आणि त्याचबरोबर समन्वयक शशी फाटे, विशाल फाटे, त्याचप्रमाणे कोमल तायडे आणि निलेश ह्या मंडळींनी आम्हाला आमची खूप अवभगत केली, आमची सगळी आमची व्यवस्था बघितली आणि अमरावतीच्या वेगवेगळ्या हॉटेलच्या भोजनाचा आनंद आम्हाला घेता आला. प्रत्येक वेळेस विशाल आणि कोमल आम्हाला नवीन नवीन हॉटेलमध्ये घेऊन जायच्या. जेवण आमचं तसं साधंच असायचं, जेवणाचा काही आमचा जास्त आग्रह नसायचा, वयोमानाप्रमाणे डाएटही कमीच असायचं. मात्र वेगवेगळ्या ठिकाणची चव आम्हाला तिथे अनुभवायला मिळाली. आणि हे करत असताना विशाल फाटे, निलेश आणि कोमल यांना आनंद वाटत होता. एवढंच नव्हे तर ॲडव्होकेट चंद्रशेखर डोरले सर ते देखील आम्हाला जॉईन होत होते आणि त्यांनी देखील तेवढा उत्साह आम्हाला दाखवला. येताना कारंजाला आम्ही गुरुमाऊलीचं दर्शन घेतलं मंदिराचं, त्या ठिकाणी सुद्धा नंदानेश्वर आम्हाला भेटले, ते चंद्रपूरच्या केंद्रावर परीक्षक होते. एकंदर या सर्व सांस्कृतिक संचालनालयाच्या माध्यमातून आम्हाला जी संधी मिळाली त्याबद्दल खरंच सांस्कृतिक संचालनालयाला आणि चावरे साहेब, त्याचप्रमाणे मिलिंद गर्जे यांना, बिर्जे यांना धन्यवाद दिले पाहिजे. आणि या निमित्तानं ह्या अनुभव तर आम्हाला मिळाला, त्यासोबत आमचं पर्यटनही झालं. ही एक जमेची बाजू. 42 वर्षानंतर पुन्हा जुन्या सहकाऱ्यांना भेटता आलं. हाही योग संस्कृती संचालनालयामुळेच आम्हाला आला. आणि जी जबाबदारी आमच्यावर सांस्कृतिक संचालनालयाने टाकलेली होती ती जबाबदारी चोखपणे आम्ही पार पाडली. याचं प्रमाण म्हणजे आम्ही दिलेल्या निकालावर कुठल्याही प्रकारची कॉन्ट्राव्हर्सी झाली नाही. स्पर्धक, त्याचप्रमाणे आयोजक आणि समन्वयक हे सर्वजण आमच्या निकालाने खुश झालेले आहेत. नमस्कार.